आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतनी आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीने एव्हिडन्स ऍक्ट चा अभ्यास करावा पुरावे म्हणजे सत्य असं समजून सत्य म्हणजे पुरावे असं समजून त्यांनी कारवाई करावी असा एक मोलाचा सल्ला देत असताना मग ह्या एव्हिडेन्स ऍक्ट अंडर ज्या डॉक्टर महिलेनी खुद्द संजय राजाराम राऊतच्या विरोधात सातत्याने जे पुरावे दिलेले आहेत त्या पुराव्याला नजरेसमोर ठेवून संजय राजाराम राऊतला अटक करावं का मग ह्यावर पण आदरणीय फडणवीस साहेबांनी विचार करावा का ह्याचं उत्तर संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं कारण का सत्य हेच अगर पुरावा असेल तर ती आमची डॉक्टर बहीण पुरावे सकट जे तिच्यावर संजय राजाराम राऊतच्या माध्यमातून छळ सुरू आहे तिला शिव्या दिल्या जात आहे धमकवलं दिलं जात आहे तिच्या घरावर दारूच्या बॉटल मारल्या जात आहेत तिच्या घरच्या सदस्यांना धमकवलं जात आहे आणि ती सातत्याने जे पुरावे समोर आणते ते पण एव्हिडेन्स ऍक्टच्या अंडर धरावं का याचं उत्तर संजय राजाराम राऊत आम्हाला द्यावं दुसरा आहे की गळ्याचा पट्टा बद्दल फार म्हणजे <coughs> काल जे आमच्या का देवेंद्रजींनी अतिशय योग्य पद्धतीने त्याच्यावर टिप्पणी केली तेव्हा संजय राजाराम राऊतने आजारी उद्धव ठाकरे सगळे उल्लेख केला कुठेतरी नाट्य संमेलन आपल्या महाराष्ट्रात सुरू आहे ना तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं त्या नाट्य संमेलनामध्ये उद्धव ठाकरेला बोलून एका राज्याच्या प्रमुखाने गळ्याला पट्टा लावून लोकांना मूर्ख कसं बनवलं ह्याच्यावर एक नाटक त्या संमेलनामध्ये व्हावं वा त्याची स्क्रिप्ट उद्धव ठाकरेकडे तयार आहे कारण का वर्षावर वर्षावरून निघताना किंवा वर्षा सोडत असताना गळ्यावर मध्ये पट्टा वर्षा पोचले गळ्याचा पट्टा निघून गेला हे जे काय नाटक किंवा आजारी असताना ते नाटक उद्धव ठाकरे करत होते त्यावर जरा दोन हजार चोवीस पर्यंत कुठलं तरी नाटक काढावं कारण का दोन हजार चोवीसच्या नंतर राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना जागा राहणारच नाहीये आपले काय प्रश्न असतील तर विचार राऊत असं म्हणाले की फडणवीसांच्या काळात दिल्लीचा पट्टा बांधलेला आहे मग संजय राजाराम राऊतच्या गळ्यामध्ये नेमकं कुठल्या मालकाचा पट्टा आहे ह्याच्या त्या मालकाचं पहिलं नाव तरी सांगावं मातोश्रीचा पट्टा आहे सिल्वरोगचा पट्टा आहे ते दहा जनपदचा पट्टा आहे ज्याला स्वतःच्या मालकाचं नाव माहित नाही म्हणूनच त्याचं पूर्ण नाव मी सातत्याने का घेतो जेणेकरून माहीत नाही गळ्यात नेमकं कुठल्या मालकाचा पट्टा आहे हे ज्याला माहित नाही दुसऱ्यांना अशा पद्धतीचे टीका टिप्पणी करू नये हे ठरवणारा संजय राजाराम राव नस होता कामा नाही कारण का ज्या संजय राजाराम राऊतने एका डॉक्टर महिलेच्या आयुष्यामध्ये रावणाची भूमिका जो निभावतोय तरी दुसऱ्यांना रावणाची उपमा देऊ नये हे राम राज्य आहे मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपला देश राम दिशेने वाटचाल करतोय इथे आम्ही प्रभू राम की पूजा करतो आणि प्रभू रामनी जे संस्कार आम्हाला दिलेले आहेत त्या अनुसार आम्ही आमचा देश घडवतोय म्हणून रावणाची भूमिका घरात आणि बाहेर निभावणाऱ्या लोकांनी दुसऱ्यांना रावण बोलण्याची हिंमत करू नये आहे की या राज्यात रक्षकच कुठलं पत्र मला पत्रच माहित नाही कुठलं मुंबई पोलिस पोलीस दलातून पत्र लक्षात घ्या पत्रच्या बद्दल काय अधिकृत आमचा ग्रह घातल त्याच्याबद्दल भूमिका मांडेल पण मी तुम्हाला विश्वासाने सांगू शकतो ज्या खात्याचे मंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्या खात्यामध्ये कोणावरही अन्याय होणार नाही हे मी पत्र न वाचता तुम्हाला सांगू शकतो राज्यातल्या महिला देवेंद्रजींच्या नेतृत्वात सुरक्षित आहेतच पण पोलीस खात्यातल्या ज्या आमच्या माता भगिनी आहेत त्या पण देवेंद्र फडणवीसजीच्या खाली निश्चित पद्धतीने सुरक्षित आहेत आणि त्यांना न्याय देण्याचं काम देवेंद्रजी करतीलच अगर त्या पत्र सत्य असेल तर मग तिथे आलेलं आहे ना आले स्पष्ट आणि अनिल देशमुखांनी पत्राबद्दल बोलावं हे राजकुंद्रानी आस्था चॅनल बघायला बोलावं सारखं आहे पंधरा जानेवारी पर्यंत टाकेल पंधरा पंधरा जानेवारी पर्यंत अटल शेतूर आदित्य टाक बापरे फार मोठं आव्हान आहे हो ते आता आमचं काय होणार हा त्याचा आवाज पुरुषाचा नाहीये त्यांनी अगर आव्हान द्यायला लागलेलं आणि दाढी काढली तर म्हणजे लोक तुम्हाला गांभीर्याने घेतात असं कुठे लिहिलेलं नाहीये आताही तुम्ही त्या हेरा फेरीतला बाबूरावच कोणी दिसता त्याच्यात काय फरक झालेला नाहीये संजय मराठी खतम मातोश्रीवर मात्र जे जे केले त्या सर्वांना अरे धक्का देऊन देऊन आता तुला मातोश्रीच्या आतमध्ये बसवलेला आहे एक शेवटचा धक्का दोन हजार चोवीस ला आम्ही देणार मग पूर्ण उद्धव ठाकरे कुटुंब लंडनला गायब म्हणून धक्क्याची भाषा हे उद्धव ठाकरेला जमत नाही जो स्वतःचं जेवण खातो खातो हे अजूनपर्यंत माहीत नाही त्यांनी धक्क्याची भाषा करू नये हा अजून आहे एक शेवटचा एक टप्पा राहिला हत्ती निघाला शेपूट राहिलाय एक शेवटचा ढोंगणावर लाट देईल शेती राहिली आहे त्याला प्रश्न आहे आमदार कुठेतरी आता असं माहिती समोर की निवडणूक आयोगाचा सल्ला घेऊन निवडणूक आयोगाना दिला होता आणि शिंदे गटाने दावा केला होता की मूळ पक्ष आम्हीच आहे शिवसेना त्याच अनुषंगाने कुठेतरी शिंदे गटच शिंदे गटालाच पात्र ठरलं अशी माहिती समोर बघा एक तुम्हाला सांगू शकतो आमचे राहुल नार्वेकरजी जे विधानसभा अध्यक्ष आहेत आणि या कोर्टाचे न्यायाधीश पण आहेत ते कायदे तज्ज्ञ आहेत तुमच्या आणि माझ्यापेक्षा कायदा त्यांना दुरा जास्त कळतो चांगला कळतो म्हणून जे कायद्याच्या चौकटीत राहून ते ऐतिहासिक निर्णय देण्याच्या मार्गावर आहेत एवढं मी तुम्हाला ठाम विश्वास देऊ शकतो आणि ज्या पद्धतीने उबाटा तडफडतायत हा त्यांना याचा मासा पाण्यातून काढल्यानंतर कसा तो तडफडतो कशा पद्धतीने तडफडतायत म्हणजे कायद्याच्या चौकटीत राहून योग्य तो निर्णय घेतला जाईल विश्वास आहे आणि मी मी जे वारंवार पहिल्यापासून बोलतोय माझं कुटुंब माझी जबाबदारी ह्याचा खरा अर्थ हे काही दिवसांनी कळेल जेव्हा उभाटामध्ये दोनच आमदार राहतील आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे संजय राऊतांनी टीका केली आहे आरहेनेली आढळले होते पण बरे झाल्यावरती एक वर्षानंतर मुख्यमंत्रींच्या भेटीला गेले आणि त्याच्यावर त्यांनी बोलले की न्याय देण्यात आरोपींना काम कधी भेटते त्यामुळे अख्खोटी तरी संविधान धोका देण्याची अरे पण दिशा साळान आणि सुशांत सिंगच्या केस मधला आरोपी मातुश्री मध्ये राहतो मग तुम्ही त्याच्याबरोबर कसे दिसता कसे तुम्ही त्याच्याबरोबर फिरता आदित्य ठाकरेंनी कॅव्हिडेट दाखल केलेला आहे इंटरव्हेन्शन दाखल केलेलं आहे त्याच्यावर आरोप झालेला आहे की त्यांनी दिशाचा आणि सुशांत सिंगचा मर्डर केलेला आहे मग तो आरोपीवर तुम्ही रोज जे त्याला मांडीला मांडी लावून बसता तुझ्या मालकाचा जो तिसऱ्या माळ्यावर मातोश्रीवर राहतो तो, तो चालतो आणि राज्याचे मुख्यमंत्री एवढी मोठी केस होत असताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर चर्चा करणं हे कुठे कुठल्या चौकटीमध्ये असंविधानिक आहे ते तरी मला सांगावं ना अगर त्याला कायदा कळतो तर सकाळी नाईन्टी न मारता शुद्धीत असेल तर त्याने उत्तर द्यावं कारण का आता त्याचा उभाटा ज्याच्यासाठी तो बोलतोय माझ्याकडे जी काय माहिती आहे तेवीस जानेवारीला जे मी वारंवार तुम्हाला सांगतोय मी सांगितलं होतं वज्रमुठ सभा होणार नाहीत त्याच्यानंतर एक तरी वज्रमुठ सभा झाली का तसंच मी तुम्हाला सांगतो येणाऱ्या तेवीस जानेवारीला उद्धव ठाकरे स्वतः जाहीर करतील उबाटा मिलीन ते उभाटा मी काँग्रेस मध्ये विलीन करत आहे तेवीस जानेवारीला अशी गोष्ट होणार आहे की नाही याबद्दल संजय राव राऊतनी सांग कारण हो। का आता ही दक्षिण मुंबईची जागा हे मिलिन देवरात लढवणार आहे तसं ठरलेलं आहे हे लोक सांगत नाही आहेत खरं सा, खरं सांगत नाहीये अरविंद सावंतचा राजकीय बळी घेतलेला आहे <coughs> हे आज न उद्या बाहेर येणार तसंच येणाऱ्या तेवीस जानेवारीला बाळासाहेबांच्या जयंतीच्या जा निमित्ताने जे नाशिकमध्ये जो कार्यक्रम होतोय तिथे उद्धव ठाकरे ही घोषणा करतील असं माझ्याकडे माहिती आहे त्यावर संजय राजाराम राऊतनी स्पष्टीकरण करावं ना म्हणून कुछ दिनो के मेहमान गेलो यापुढे हात का पंजा नाही बाकी त्यांना विचार कुटुंब यांची भेट घेणार काल पुण्यामध्ये भेट घेऊन आम्हाला न्याय एक लक्षात घ्या मूळ कुटुंब हे हिंदुत्वासाठी सातत्याने झगडणारं आणि संघर्ष करणारं आणि हिंदुत्वासाठी भक्कम पद्धतीने भूमिका घेणारं कुटुंब आहे माझी ही भेट कुठेही राजकीय भेट नाही पण कौटुंबिक भेट आहे म्हणून वाहिनींना या संकटाच्या काळात त्यांच्याबरोबर उभं राहणं त्यांना आधार देणं हे हिंदू म्हणून हे माझं कर्तव्य म्हणून मी आज तिथे जात आहे त्यांचा भेटून त्यांना आधार देण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून करणार आहोत जे जे हिंदुत्वादी विचाराचं काम प्रखरतेने करतात त्यांच्या बाजूनी उभं राहणं हे आमची संस्कृती असल्यामुळे आज मी पाच वाजता पुण्याला त्यांच्या कोथरूडच्या घरी त्यांना भेटायला जात आहे महायुतीमध्ये कुठेतरी अजित पवार यांनी भाषण केलं त्यात ते असं म्हणाले की ठाणे जिल्हा कसं राष्ट्रवादी काँग्रेस झाला आहे हे दाखवून द्या त्यामुळे सॉरी तुम्ही संपून टाका पण माझा मुद्दा आहे प्रत्येक राष्ट्रीय प्रत्येक त्या पक्षाच्या अध्यक्षाला त्याच्या पक्षाचा विस्तार करण्याचा अधिकार आहे की नाही आता अजित दादा हे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत वा। त्यांचा अधिकार आहे सांगणं की बाबा ठाण्यामध्ये माझा पक्ष वाढवा तसंच एकनाथ शिंदेजींना शिवसेना महाराष्ट्रात आणि बारामतीला वाढवण्याचा अधिकार आहे तसंच भारतीय जनता पक्षाला विस्तार करण्याचा अधिकार आहे प्रत्येक पक्षाला आपलं आपला अधिकार असल्यामुळे की ते भाष्य करतात म्हणजे महायुतीमध्ये धुसफूस आहे असं काय नाही आमचा फेविकॉलचा मजबूत जोड आहे